शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आजच्या या अ, मार्केटच्या अपडेटच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं अगदी मनापूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, अ, जी गुड न्यूज गुड न्यूज आपण बऱ्याच दिवसापासून म्हणत होतो ती गुड न्यूज अखेर आज आपल्याला भेटलेली आहे. आपण अनेक दिवस जो- ज्या दिवशीपासून अ, रोपांचं प्लांटेशन आपण केलं होतं त्या दिवशीच्या पासून हा सगळा प्रवास आपला अ, सुरू होता. एक चांगला दर आपल्याला या वर्षीच्या सीझनमध्ये मिळणार आहे अशी नक्कीच आपल्याला अपेक्षा होती. आठ दहा दिवस लेट झाले असतील, परंतु ती परिस्थिती आज आपल्याला आलेली दिसते. मार्केटमध्ये अतिशय सकारात्मक असं चित्र आहे. ज्यांच्याकडे टोमॅटो आहे किंवा ज्यांचं टोमॅटो आता बाजारात येणार आहे त्या सर्वांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. मार्केट अ, शेवटी मार्केटचा जो आलेख आहे तो आता अ, रोज अ, वाढताना दिसतोय, रोज भावामध्ये अ, वाढ होताना दिसते आणि ही खूप आनंदाची अशी बातमी आपण आज घेऊन आलोय. खरं तर मालाची क्वालिटी सुद्धा पावसानं उघडीप दिलेली असल्यामुळं अतिशय सुंदर असा माल मार्केटमध्ये येताना दिसतोय. अ, माल मार्केटमध्ये आवक मंदावली आहे, परंतु जो माल येतोय तो अतिशय चांगल्या क्वालिटीचा येतोय. आपण सगळी माहिती आज जी परिस्थिती आहे टोमॅटोच्या बाजारामधली ती सगळी आज आपण जाणून घेणार आहे. आपल्यासोबत व्यापारी आहेत, आपल्यासोबत दोन व्यापारी आहेत, याचबरोबर या आडतीचे प्र पप्पू सेठ आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून आजची सविस्तर माहिती अ, जाणून घेणार आहे. पप्पू सेठ नमस्ते.
नमस्कार.
आज मला एक सांगा, आवक कशा पद्धतीने आहे आणि बाजारभावाची परिस्थिती काय?
आज आवक तर अ, साधारण कमीच आहे.
बर.
आवक आपल्याकडे साधारण रोज दोन ते तीन गाडीची होती, पण आज आपल्याकडे साधारण दीडच गाडीची आवक आहे.
ओके. ओके, दीड गाडीची आवक आहे.
हम्म. दीडच गाडीची आवक आहे आपल्याकडे आज.
दराची काय परिस्थिती आहे? दरामध्ये काय परिस्थिती दिसते?
काल दर पंचवीस ते अठ्ठावीस होता, पण आज नंतर न परत अठ्ठावीस ते आज तीस बी झाला.
बर.
आणि बालाजी भवनचा आम्ही दर आजच्या तारखेला पालवणी आहे म्हणून बत्तीस रुपये केला.
बर. म्हणजे पस्तीस तीस रुपये तरी प्लस मार्केट आज आज झालेलं आहे.
हा, तीस प्लस आहे आज.
बर, म्हणजे आपला पालवणीचा असल्यामुळं खरं तर पहिलाच तोडा आहे आपला.
तो पहिलाच तोडा आहे.
अ, शेतकरी मित्रांनो, आज आपला तुम्ही दुपारची पोस्ट बघितली असेल, त्याच्यामध्ये तीन नंबर, चार नंबर, चार नंबर, पाच नंबर आणि सहा नंबर या तिन्ही प्लॉटची पालवणी आपण केलेली आहे, जी अठ्ठ्याऐंशी कॅरेट आपण इकडं आणलेले आहेत. अ, काय बाकीचे कॅरेट आपण सोलापूर मार्केटला जो थोडा तिरंगा माल असेल किंवा अ, थोड्याफार प्रमाणात गोळी आपण तिकडे एक आठ दहा कॅरेट पाठवलेले आहेत. अशा पद्धतीने आज आपला तोडा झालाय आणि उच्चांकी दर म्हणजे बत्तीस रुपयाचा दर आज आपल्याला मालाला लागलेला आहे. खरं तर अ, हेच मार्केट चालू आहे, म्हणजे बत्तीस रुपये आहे. पप्पू शेटने तसं कमीच लावलंय आपल्याला, परंतु बत्तीस तेहतीस रुपयाचं मार्केट आहे. आता यांच्या तेहतीस रुपयापर्यंतच्या खरेद्या झालेल्या आहेत, म्हणजे तीस रुपये आपण पकडून चालू आहे की तीस रुपयाचं मार्केट आजचं आहे, जे काल सत्तावीस रुपयेपर्यंत अठ्ठावीस रुपयेपर्यंत होतं, दोन तीन रुपयाची वाढ झालेली आहे. खरं तर ज्या बातम्या आसपास अ, येत आहेत त्या मार्केटच्या बातम्या सुद्धा चांगल्या आहेत. चांगलं मार्केट वाढताना दिसतंय. मालाची जी म, मागणी आहे किंवा बाहेर जो तिथं माल जातोय अ, तिथली काय परिस्थिती आपण व्यापाऱ्यांकडून जाणून घेऊया. अ, सेठजी नमस्ते.
नमस्ते.
अ, आप जो लोडिंग कर रहे हो, कहाँ के लिए कर रहे हो अभी?
हम कर रहे हैं राजस्थान, जयपुर डिस्ट्रिक्ट, कोटपुतली.
जयपुर के लिए, जयपुर डिस्ट्रिक्ट में आप माल भेज रहे हो. अ, उधर से क्या डिमांड है, कैसी डिमांड है अभी?
देखो, पंद्रह दिन से आगे मौसम ख़राब चल रहा था.
अच्छा.
अभी तीन चार दिन से मौसम खुला है, बाजार में चाल हुई है, माल की मांग हुई है, तो इस वजह से बाजार भी टिका रहेगा टमाटर.
अच्छा. अच्छा. मांग हुई अच्छी, टिका रहेगा अभी. अच्छा, अभी आप इधर कितने दिन रुकने वाले हो? अभी इधर काम जो कारोबार है आपका, वो कितने दिन तक अभी चल सकता है इधर?
देखो, रुकने का ऐसा है, जब तक गाड़ियाँ बनती रहेंगी ना, जब तक निकलता रहेगा.
अच्छा,
शायद अभी तक एक महीने तक माल चलता रहेगा भरपूर.
यानी कि एक महीना जो अदर पॉकेट है तो वो, वो कोई चालू होने वाला नहीं है, महाराष्ट्र ही जोरों से चल रहा है अभी.
हम्म। नहीं, अभी कोई महाराष्ट्र.
सलमान भाई, आप मुझे बताइए, अ, क्या क्या पोजीशन अभी चलने वाला है, कैसा देखते हो आप आगे चलकर? अभी माल तो शॉर्टेज पूरा बन रहा है, तो जो बारिश थी उसने अ, सब अ, जो इसका जो प्रोडक्शन है वो बहुत घट हो चुका है अभी. जो फिलहाल जिनके पास टोमेटो बाकी है, वो जो चालू होने वाले हैं, उनके लिए आप क्या मैसेज देना चाहेंगे? क्या रहेगी अगली जो परिस्थिति आपको दिख रही है? मंदी मंदा तो दिख नहीं रहा अभी, तो अभी तेजी. टमाटर हमें सबको मालूम है, अगर टमाटर एक बार जो ये वो शॉर्ट हो जाता है तो उसका बजट बिगड़ता है. जो बात न्यूज चलती है तो उसमें सब रोते हैं टोमेटो के नाम से. लेकिन अभी इस साल अगर आप देखोगे तो बरसाती सीजन में बहुत दिक्कतें किसान भाइयों को भी आई है. तो आप हमारे किसान भाइयों को क्या सलाह दे सकते हैं, कैसा रहेगा अगला जो सीजन है वो कैसा रहने वाला है?
अभी कंडीशन क्या है, नासिक के अंदर भी जो मार्केट है वहाँ पे भी बढ़ गई है.
अच्छा. अच्छा.
उसकी भी बात यही है कि माल वहाँ पे भी कमी है, यहाँ पे भी माल कम होने की वजह से मार्केट ऊपर गई है.
ओके. अच्छा.
अभी आगे की कंडीशन क्या है, आगे बारिश की वजह से माल नहीं बिक पा रहे थे ज़्यादा. अभी आगे, हाँ, अभी जिधर माल जाता है उधर भी बारिश थी, अभी उधर भी बारिश रुक गई, तो उधर भी माल की जो है आवक जो है डिमांड हो रही है कि माल जो है अच्छा से अच्छा माल, जितना अच्छा माल होएगा उतनी मार्केट अच्छी होएगी.
अच्छा अच्छा, उधर बारिश हो रही थी अभी. अच्छा अच्छा अच्छा, डिमांड हो रही है. ओके. ओके ओके ओके.
अभी क्या कंडीशन है, जितना भी जो है दवाई का जितना अच्छा इस्तेमाल करे, जो माल में किड़का वड़का है ये ना हो, तो जितना क्लीन माल होगा उतना अच्छा भाव होगा.
अच्छा, ना ओके. आ, सलमान भाई, मुझे अभी बताओ, जो माल अभी आ रहे हैं, बारिश तो इधर रुका हुआ है, धूप खिली हुई है, तो माल में क्वालिटी कड़कपन है, अच्छा माल है, अच्छे माल है,
हम्म अभी माल अच्छे हो गए, पाँच छः दिन से माल अच्छे आ गए।
आ रहे. ओके. शेतकरी मित्रांनो, आपण बघतोय म्हणजे खरंच ज्यांच्याकडं माल आहे, आपल्याला टोमॅटो लावत असताना आपल्याला माहिती आहे टोमॅटो असं पीक आहे ज्याच्यामध्ये जॅकपॉट संधी आपल्याला भेटत असते. आणि आपल्याला माहिती आहे की शेवटच्या टप्प्यातले चार दोन तोडे जरी आपल्याला तेजीतले सापडले तरी सुद्धा चांगले पैसे आपले होऊ शकतात. त्याच्यामुळं आपण सकारात्मक पद्धतीनं काम करत आलोय की वेळ आज आले की जिथं आपले चार पैसे चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. खरं तर तुम्ही या दिवसामध्ये आता मागच्या काही दिवसामध्ये आपल्याला निसर्गानंच अशी अडचण आणली होती की प्लॉटचं खूप सारं नुकसान झालंय, प्रत्येकाच्या झालंय. म्हणजे ही आपण सातत्यानं म्हणत आलो की पावसाळी हंगामामध्ये जे दर असतात ते लागवडीवर नाही तर त्या प्लॉटला जसं वातावरण मिळणार आहे त्याच्यावर ते दर अवलंबून असतात आणि ते खरं होताना दिसतंय. मधल्या आठ दहा दिवसामध्ये खूप सारं नुकसान झालं, परत ऊन पडलं आणि बराचसा माल हा एकदम निघून गेला आणि आता मात्र त्याची शॉर्टेज तयार होताना दिसते. आपण टोमॅटोचे दर गगनाला भिडताना अनेकदा बघितलेत आणि दर दिवशी दर वाढण्याची पद्धत फक्त टोमॅटोमध्ये असती, ज्याचे दर वाढताना कधीच परत मग त्याला लिमिट राहत नाही. म्हणजे शॉर्टेज जसं जसं वाढत जाईल तसं तसं दर वाढत जातात आणि मग व्यापारी परत चुका पण काढत नाहीत आपल्या मालातल्या. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की मंदीमध्ये एकतर दर नसतो, परत चांगल्या मालाला सुद्धा, कारण मालच तेवढा उपलब्ध असतो. त्याच्यामुळं आपले दिवस आता येणार आहेत. व्यापाऱ्यांनी पण बरेच दिवस आता व्यापाऱ्यांचे दिवस गेलेले आहेत आणि आता आपले दिवस आलेले आहेत. त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीनं प्लॉटवर लक्ष द्या. जे काय उरले सुरलेले माल आहेत त्यातला मात्र आपल्याला चांगला दर मिळेल. अजून बरेच मोठी गुड न्यूज आपण घेऊन येणार आहे. पंधरा दिवस लागतील अजून, परंतु याच्यापेक्षा सुद्धा मोठी गुड न्यूज, माझा विश्वास आहे लवकरच हजार प्लस झालेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. हजार प्लस सुद्धा दर आपल्याला मिळणार आहेत, कारण वस वाईट परिस्थिती आहे, खूप सारं नुकसान निसर्गाने केलंय आणि टोमॅटो उत्पादकाच्या सुद्धा हातात काय फार मोठ्या रकमा राहतील अशी परिस्थिती नाही, परंतु जो उरला सुरलेला माल आहे त्याला तरी निश्चितपणानं चांगला दर मिळावा. येणारा दसरा, येणारी दिवाळी शेतकऱ्याच्या घरामध्ये आनंदात व्हावी अशा पद्धतीच्या आपल्या अपेक्षा आहेत. सातत्यानं शेतकऱ्याचं आपल्याला माहिती आहे शेती करणं सोपं राहिलेलं नाही, त्याच्यामुळं दर मिळाले पाहिजेत. शेतकऱ्यानं भांडवली खर्च केलेला आहे, रात्रंदिवस तो निसर्गासंग दोन हात केलेला आहे आणि निश्चितपणानं हे व्यापारी सुद्धा येतात म्हणून आपल्या मालाचा उठाव असतो. ह्या सगळ्या गोष्टीसाठी सगळ्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. व्यापारी सुद्धा आपण टिकवलेत, अनेक दिवस चांगल्या क्वालिटीचा माल आपण त्यांना दिलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांचा सुद्धा धंदा चांगला चालला पाहिजे. कारण हे आपण जर बघितले तर खूप खूप असा वर्ग हा त्यांचा काम करत असतो, याच्यासाठी खूप मोठा खर्च यांचा असतो, वाहतुकीचे लाखाचे भाडे त्यांना द्यावे लागतात आणि ह्या धंद्यातून दोन पैसे त्यांना सुद्धा मिळाले पाहिजेत, आपला सुद्धा उठाव मालाला झाला पाहिजे. शंभर शंभर दोन दोनशे क्रेट आपण तरी कुठं देऊन विकणार, त्याच्यामुळं हा धंदा इथं चालतो, तो विश्वासावर चालतो, मालाची गॅरंटी आहे. वीस अठ्ठेचाळीस सारखी चांगली व्हरायटी आपल्या भागामध्ये असते म्हणून तो खरं तर व्यापारी आवर्जून आपल्या भागामध्ये थांबतात. तर हा सगळा व्यापार चांगला अजून महिनाभर तरी चांगल्या पद्धतीनं चालावा, त्याच्यासाठी शेतकऱ्यांना सुद्धा शुभेच्छा, व्यापाऱ्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि आज आपलं सुद्धा चांगल्या पद्धतीनं गेले तो आनंद सुद्धा तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर नक्कीच दिसत असेल. तर अशा अजून गुड न्यूज आपण घेऊन व्हिडिओ बनवणार आहे. आपल्या सगळ्या शेतीविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.